साक्री शहरात भगवान परशुराम यांची जयंती उत्साहात साजरी. राम मंदिरापासून ते सुभाष चौक, लक्ष्मी रोड, विजय मशिनरी चौक, संतोषी माता चौक या प्रमुख मार्गावरून शोभायात्रा काढण्यात आली व राम मंदिर येथे शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. शोभायात्रेत महिला भगिनी व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. भगवान परशुराम हे भारतातील ऋषी परंपरेचे सर्वोत्तम मार्गदर्शक मानले जातात. पौराणिक कथेनुसार महर्षी भृगु यांचे पुत्र महर्षी जमदग्नी यांनी केलेल्या पुत्रेष्टी यज्ञामुळे प्रसन्न झालेल्या देवराज इंद्राचे वरदान म्हणून महर्षी जमदग्नी यांच्या पत्नी रेणुका यांच्या पोटी वैशाख शुद्ध तृतीयेला अर्थात अक्षय तृतीयेच्या रात्री त्यांचा जन्म झाला. त्यांचा जन्मकाळ हा सत्ययुग आणि त्रेतायुगाचा संधिकाल मानला जातो. शस्त्र आणि शास्त्र यात पारंगत अशी ख्याती असलेले भगवान परशुराम यांचा जन्म 5 उच्च ग्रहांच्या योगात झाला. यातून ते ब्रह्मतेज, शास्त्रतेज, दैदिप्यमान, ओजस्वी व्यक्तिमत्व घेऊन ते प्रबळ महापुरुष झाले. आजचा दिवस सुवर्ण दिवस मानला जातो, असे आजच्या शोभायात्रेत सांगण्यात आले. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री
समाजाच्या वतीनं साक्री शहरामध्ये परशुराम जयंती साजरी करण्यात आली. परशुराम जयंतीच्या निमित्ताने सकल ब्राह्मण समाजाने त्या ठिकाणी दुपारी 4 वाजेला सत्यनारायण महापूजा करून त्या ठिकाणी शोभायात्रेला सुरुवात केली आणि शोभायात्रा अगदी आनंदामध्ये स्त्री जनांचा सुद्धा या ठिकाणी त्या ठिकाणी समावेश होता, पुरुष मंडळींचा सुद्धा या ठिकाणी समावेश होता आणि या ठिकाणी सर्व ब्राह्मण सभा या ठिकाणी एकत्रित येऊन मोठ्या आनंदाने या ठिकाणी ही महा रॅली या ठिकाणी पार पडली. याच्यानंतर आता मॅडम कुलकर्णी यांचं या ठिकाणी परशुरामांबद्दलचं आख्यान त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचा सुद्धा सर्व समाज बांधव आनंद घेणार आहेत. आणि त्याच्यानंतर समाजाच्या एका शुभम गौड यांच्या वतीनं सर्व समाज बांधवांना त्या ठिकाणी भोजनाचा त्या ठिकाणी आस्वाद सुद्धा ते त्यांच्या वतीने देणार आहेत. त्या ठिकाणी त्याचा सुद्धा सर्व समाज बांधव लाभ घेणार आहेत. असंच पोलीस निरीक्षक गावातील त्या ठिकाणी सर्व समाज बांधव सर्व समाज बांधवांनी, नगर अध्यक्षांनी आम्हाला सहकार्य केलं, तहसीलदार साहेबांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं, यांचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. शुभम भवतु.
सर्व समाज बांधव आजच्या शोभायात्रेत उपस्थित होते, म्हणून सगळ्यांचे आभारी. आणि परशुराम जयंतीचा कार्यक्रम हा नियोजित ठरल्याप्रमाणे आपण आज ठिकाणी घेतला आहे. आपले बरेचसे मान्यवर आलेले आहेत. आपल्या आजच्या या कार्यक्रमाचं एक चिंतन म्हणजे प्रवचन आपल्या कुलकर्णी मॅडम या देणार आहेत आणि आपल्या कार्यक्रमाला सगळं मोठं योगदान सगळ्यांनी केले.
धर्माला गालबोट कोणत्याही धर्माला कोणत्याही धर्माला गालबोट न लागू देतो.
दादा शुभम गौड
कोणत्याही धर्माला गाठ.